नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण रोगाचे नाव व रोग होणारा भाग किंवा अवयव हा संपूर्ण घटक ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. याच्यावर प्रश्न सरळ सेवा परीक्षा किंवा एम पी एस सी कंबाईन परीक्षा याच्यावर किंवा इतर कोणत्याही सरळ सेवेला म्हणजे खास करून पोलीस भरती, तलाठी परीक्षांना देखील याच्यावर परीक्षेला प्रश्न याच्या आधी विचारलेले आहेत आणि पुढेही विचारले जाऊ शकतात. तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. या ठिकाणी मी टोटली बारा ट्रिक दिलेली आहेत, तर पाहूया आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, रोगाचं नाव आणि कोणत्या अवयवावर हा इफेक्ट करतो, परिणाम करतो हा रोग, ते पाहणार आहोत आपण. आता बघूया आपण अक्षय फूट ही पहिली ट्रिक आहे. अक्षय फूट आपल्याला पटकन लक्षात राहील. अक्षय फूट, आता अक्षय क्षय क्षय फक्त लक्षात ठेवायचं, अ काढून टाकायचं, क्षय लक्षात ठेवायचं. क्षय रोग, फूट मधला फू, क्षयरोग हा कुठल्या अवयवावर होतो तर फुफ्फुसावर होतो, एवढं लक्षात. अक्षय फूटवरनं हे लक्षात राहू शकतं. आता काय अक्षय फूट काय, आता इथं पुढची दुसरी ट्रिक काय, काय कासाठी कावीळ, कावीळ हा रोग कुठं यकृतावर इफेक्ट पडतो, परिणाम पडतो. कावीळचा कुठं परिणाम पडतो, कोणत्या अवयवावर, तर यकृतावर परिणाम पडतो. ठीक आहे. आता बघा तिसरी ट्रिक आहे गँग पायरीवर. गँग पायरीवर आले, गँग पायरीवर आले म्हणजे गँग्रीन या रोगाचा पायावर परिणाम झालेला दिसून येतो. म्हणजे गँग्रीन हा गँग्रीन हा रोग पाय या अवयवावर परिणाम करतो थोडक्यात. आता लुकरे, लुकरे म्हणजे लुक म्हणजे पाहणे, लुकरे एवढं आपल्या लक्षात राहू शकतं. लुकरे म्हणजे लुकेमिया रक्त, लुकेमिया हा आजार रक्ताशी संबंधित आहे. आता गल्लीत थार, ही आता ट्रिक तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहू शकते. गल्लीत थार, थार ही आता नवीन आलेली गाडी आहे बघा, थार गाडी आपल्या लक्षात. गल्लीत म्हणजे गलगंड हा रोग, थासाठी थायरॉइड ग्रंथीशी संबंधित आहे. गलगंड हा रोग थायरॉइड थायरॉइड ग्रंथीशी संबंधित आहे. आता न्यू फुल, पुढची ट्रिक काय, न्यू फुल. न्यू म्हणजे निमोनिया, फू म्हणजे फुफ्फुस, निमोनिया हा रोग फुफ्फुस या अवयवाशी संबंधित आहे. या ठिकाणी सहा ट्रिक वर झाल्यात, आता सहा ट्रिक खाली आहे त्या पाहूया. मध पाणी, फक्त काय लक्षात ठेवायचं, मध पाणी म्हणजे मधुमेह किंवा डायबिटीस हा रोग पानथरी या अवयवाशी संबंधित आहे, पानथरी. आता ग्लॅड, आता पुढची ट्रिक पाहूया ग्लॅड. ग्लॅड म्हणजे काय आपण म्हणतो दुःखी आहे, ग्लॅड आहे, ग्लॅड एवढं लक्षात ठेवा. ग्लॅसाठी काय ग्लॅकोमिया, हा ड म्हणजे डोळा, ग्लॅड, ग्लॅसाठी ग्लॅकोमिया हा आजार कुठे डोळ्याशी डोळ्याशी परिणामकारक ठरतो. ठीक आहे. आता एक्सचा, एक्स डब्ल्यू एक्स आहे का नाही, ते एक्सचा एवढं लक्षात ठेवायचं. एक्स म्हणजे काय, एक्सिमा, एक्सिमा हा आजार. आता चा साठी मी चामडी दिले, चामडी म्हणजे काय त्वचा, एक्सिमा हा आजार त्वचाशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. आता पुढची ट्रिक काय, डाग, डाग शब्द लक्षात ठेवायचं, डायप्थेरिया, डायप्थेरिया ग साठी काय गळा, डायप्थेरिया आजार हा गळ्याशी संबंधित आहे. डाग, डायप्थेरिया आजार हा गळ्याशी संबंधित आहे. आता बघा अकरावी ट्रिक काय, विष आत, विष आतमध्ये गेले, विष म्हणजे विषमज्वर, आतड्यामध्ये होतो. विषमज्वर हा आजार आतड्यामध्ये होतो, मोठ्या आतड्यामध्ये विषमज्वर हा रोग होतो. आता बारावी ट्रिक आहे पोलिसांची मज्जा. किती गमशीर ट्री शीर ट्रिक आहे ही पोलिसांची मज्जा. म्हणजे पोलिसांची म्हणजे पोलिओ हा रोग, पोलिओ हा रोग मज्जा संस्थेशी संबंधित आहे. बघा या बघा या आता बारा ट्रिक आपण या ठिकाणी पाहिल्या, परत एकदा ते जाणून घेऊया. पहिली ट्रिक फास्टमध्ये बघूया. आता फास्टमध्ये सगळ्या ट्रिक. अक्षय फूट, आता अ काढून काढायचा क्षय, क्षयरोग हा फुफ्फुसामध्ये होतो. ठीक आहे. आता काय काय म्हणजे कावीळ हा यकृताशी संबंधित आहे, कावीळ हा आजार यकृताशी. आता गँग पायरीवर आहे, गँग्रीन हा पायाशी संबंधित, हा लुकेमिया रक्ताशी संबंधित आहे. आता बघा गल्लीत थार गलगंड थायरॉइड ग्रंथीशी संबंधित आहे. न्यूफोल न्यूमोनिया आजार फुफ्फुस या अवयवाशी संबंधित आहे. आता मध पाणी म्हणजे मधुमेह हा आजार डाय मधुमेहाला काय बोलतात डायबिटीज, पानथरीशी संबंधित आहे. मध पाणी एवढं लक्षात ठेवायचं, मध पाणी म्हणजे मधुमेह पानथरी. आता ग्लॅड, ग्लॅड म्हणजे काय दुःखी, ग्लॅड ग्लॅड म्हणजे काय दुःखी, ग्लॅसाठी काय ग्लॅकोमिया, ग्लॅकोमिया ड साठी डोळा लक्षात ठेवायचं. एक्सचा एक्सचा एक्सिमा, एक्सिमा चासाठी चामडी, चामडीला काय बोलतात त्वचा, असं लक्षात ठेवायचं. एक्सिमा हा आजार त्वचेशी संबंधित आहे. पुढची ट्रिक आहे डा, डायप्थेरिया, डासाठी डायप्थेरिया आणि कशाशी संबंधित आहे गळा, गळ्याशी आहे. आता पुढची ट्रिक विष आत, विष म्हणजे विषमज्वर, आत म्हणजे आतडे, मोठे आतडे, विषमज्वर हा आजार मोठ्या आतड्याशी संबंधित आहे. पुढची ट्रिक आहे पोलिसांची मज्जा, पोलिओ आजार हा मज्जा संस्थेशी संबंधित आहे. तर अशा प्रकारे बघा एक दोन तीन चार पाच सहा, वर सहा ट्रिक आणि खाली सहा ट्रिक, ह्या टोटल बारा ट्रिक आपण पाहिल्या. रोगाचे नाव व रोग होणारा भाग अवयव हा पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओ समजलाच असेल मला अशी खात्री वाटते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. जर चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.